मध्ये आज ही प्रचार सभेचं आपण आयोजन केलेलं आहे आणि या सभेसाठी आपल्याला आदरणीय दादा आणि आदरणीय साहेब संबोधित करणार आहेतच, परंतु मी साहेबांना जरूर सांगेल, साहेब ह्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची ताकद नंबर 1 ची ताकद आहे. साहेब बोलतील का तुझ्या जन्माच्या आधीपासून मी या तालुक्यामध्ये येतोय, तर मला तालुक्याची माहिती सांगण्याची गरज नाही. परंतु मी साहेबांना, साहेब आज ही निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना त्यामध्ये अनेक वर्ष आपल्या सानिध्यात आम्ही काम करतोय, आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही आपली पक्षाची संघटना आणि संघटन तयार करतोय. हे सर्व करत असताना आपण महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आपण सर्वांनीच कर्जत तालुक्यामधील आपल्याला सर्व कर्जत असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, आम्ही सर्वांनी आपले हात मजबूत करण्यासाठी आपल्यासोबत आम्ही येण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर साहेब आपण काम करत असताना, महायुतीमध्ये काम करत असताना लोकसभेची निवडणूक आली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साहेबांनी आदेश दिला आपल्याला उबाठा शिंदे गटाचे उमेदवार अप्पांचं काम करायचं आहे, श्रीरंग बारणे साहेबांचं काम करायचं आहे. साहेब आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या शब्दाचा मान ठेवला, सर्व कार्यकर्ते पेटवून उठले. कुठल्याही कार्यकर्त्याची इच्छा नसताना सुद्धा शिंदे गटाचं काम करायचं नाही. सर्व कार्यकर्त्यांना आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी समजावत होतो का आपल्याला साहेबांचा आदेश आहे, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला श्रीरंग बारणेंचं काम करायचं आहे. परंतु 50% कार्यकर्त्यांनी आमचं ऐकलं, 50% कार्यकर्त्यांनी बाबूशेठ आपलं ऐकलं सुद्धा नाही. परंतु आम्ही प्रामाणिकपणे साहेब बारणे साहेबांचं काम केलं. काम केल्यानंतर बारणे साहेबांनी साधा कर्जतमध्ये येऊन आपल्या कार्यकर्त्यांची एक विचारपूस केली नाही, साधा एक फोन सुद्धा केला नाही. त्यानंतर थोरवे इथले आमदार आहेत, आमदारांनी वारंवार आपल्या पक्षावर टीका केली, आपल्या नेतृत्वावर टीका करत असतात, आपल्या नेतृत्वावर कायम चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करत असतात. तुम्ही असाल, दादा असेल, आम्ही सर्व मंडळी असो, अनेक वेळा ते सांगत असतात काही झालं तरी चालेल, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर आघाडी करणार नाही, युती करणार नाही.
साहेब, आपण मला जिल्हा अध्यक्ष केला. मी जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टी बरोबर युती झाली पाहिजे म्हणून माझं पत्र मी त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षांना दिलं. मी त्यांना अनेक वेळा भेटलो, अनेक वेळा फोन केलं, त्यांना सांगितलं आपल्याला कर्जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आपल्या विचाराचा पक्ष म्हणजे उबाठा असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, अशी आपण युती आघाडी करू. परंतु लास्टपर्यंत साहेब आपल्याला त्यांनी फक्त कुठलाही होकार दिला नाही. महेंद्र थोरवे वारंवार आपल्याला सांगत होते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर आम्ही युती करणार नाही, राष्ट्रवादी पार्टीला आम्ही इथून हद्दपार करू. मी महेंद्र थोरवेला आपल्या आजच्या प्रचार सेवेच्या निमित्ताने सांगेल, दोन्ही वेळा आपण जे आमदार झालात ते आमदार फक्त भारतीय जनता पार्टीच्या जीवावर झालेला आहात, हे सुद्धा तुम्ही विसरता कामा नये. साहेब, पहिला मला वाटतं 19ला महेंद्र थोरवेला भारतीय जनता पार्टीने आमदार केला. आपले उमेदवार सन्माननीय लाड साहेब होते. तुम्ही माझी 2019ला लाड साहेबांनी मी उमेदवारी लढणार नाही, मला निवडणूक लढायची नाही म्हणून लाड साहेबांची मनधरणी करण्यासाठी तुम्ही कर्जतला आला होता. रात्री 12 वाजता आपली मला वाटते फॉरेस्ट हॉटेलला मीटिंग झाली. लाड साहेबांनी सांगितलं मला निवडणूक लढवायची नाही. लाड साहेबांनी सांगितलं सुधाकर घारेला तिकीट द्या. साहेबांनी माझ्या नावाची घोषणा केली. 19ला मला उमेदवारी मिळाली म्हणून साहेबांनी सांगितलं. इथून आम्ही खोपोलीला चाललो होतो. खोपोलीला एक मीटिंग होती, रात्री 1 वाजता होता. 1 नंतर रामशेठ आपल्याला सर्वांना माहिती आहे, खोपोलीपर्यंत पोहोचेपर्यंत परत लाड साहेब तयार झाले, मी लढायला तयार आहे. साहेबांनी माझ्या कानात सांगितलं, सुधा भाऊ आपले उमेदवारी लढतात. मी साहेबांना सांगितलं, साहेब भाऊ जर उमेदवारी लढत असतील तर कधीही आपल्यासाठी चांगला आहे, भाऊंचा अनुभव आपल्या पक्षासाठी मोठा आहे, भाऊंचं काम या मतदारसंघासाठी मोठं आहे. मी एका क्षणात कुठलाही विलंब न करता पुन्हा साहेबांना सांगितलं का लाड साहेबच आपले उमेदवार असतील. लाड साहेबांनी उमेदवारी लढवली, तिथे महेंद्र थोरवेंचा विजय झाला, लाड साहेबांचा पराभव झाला. रामशेठ आपण जातीने काम केलं, सगळ्या बाजूने आपण त्यांना मदत सुद्धा केली.
परंतु ज्या पक्षाच्या जीवावर थोरवे आमदार झाले, अगदी 8 दिवसामध्ये थोरवेची काहीतरी प्रेस कॉन्फरन्स होती, कोणीतरी बाईट घेतली, 8 दिवसामध्ये थोरवे बोलायला लागले, मला जर पक्षाचा आदेश आला तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मी रस्त्यावर फिरू देणार नाही. हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, शेवटच्या कार्यकर्त्याला माहिती आहे. थोरवेंनी प्रत्येक वेळी भारतीय जनता पार्टीचा अपमान करण्याचं काम केलंय. साहेब, आपण या 7-8 वर्षामध्ये माझ्याकडे नेतृत्व आल्यापासून 19 पासून साहेब मी नेतृत्व करतोय. आपण मला आदेश दिल्यावर मी नेतृत्व करायला सुरुवात केली, पण 19 पासून आज मला वाटतंय 25 उजाडलाय, 6-7 वर्ष झाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून भारतीय जनता पार्टीला एका शब्दाचाही चुकीचा उल्लेख आजपर्यंत साहेब झालेला नाही. आज परत भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आदर केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपल्या पार्टीचा आदर केलेला आहे, हे सुद्धा मी सांगायला विसरणार नाही. तर नंतर आता ही निवडणूक आली, विधानसभा आली. विधानसभेला साहेब आपल्याला माहिती आहे 2024च्या विधानसभेला माझा डीओ असताना साहेबांनी तुम्हाला महायुतीमध्ये कुठलाही मिठाचा खडा टाकायचा नव्हता. महायुती टिकली पाहिजे, महायुतीला खऱ्या अर्थाने ताकद दिली पाहिजे, महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं घडलं नाही पाहिजे. यासाठी साहेब तुम्ही मला सुद्धा शांत बसायला सांगितलं, माझी सुद्धा उमेदवारी साहेब तुम्ही, मी कापली म्हणणार नाही, मला तुम्ही थांबण्याचा आदेश दिला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते होते, सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती, सुधा भाऊ आपण अनेक वर्ष काम केलंय, आपल्याला ही निवडणूक लढवावी लागेल, या निवडणुकीला सामोरं जावं लागेल. मी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, सर्व कार्यकर्त्यात खालापूर खोपोली कार्यकर्त्यांची बैठक झाली नितीन शेठ. त्या बैठकीमध्ये मी बोललो, बाबा आपण चुकीचं काम केलं तर आपल्या प्रदेशाध्यक्ष साहेब आहेत, साहेबांना कुठेतरी खाली बघावं लागेल. मला न विचारता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुवर्णाताई एका हाती राजीनामे पक्षाकडे पाठवले. त्यांनी सांगितलं आपल्याला पक्षाने उमेदवारी दिली नाही, साहेबांना अडचण होते, साहेबांना अडचण होत असल्यामुळे आपल्याला पक्षामध्ये कुठल्याही चुकीच्या पद्धतीने करायचं नाही. सर्वांनी राजीनामे दिले आणि आम्ही अपक्ष, मला शेवटी निर्णय घ्यावा लागला. दीपक शेठ, आपण सर्वांनी अपक्ष पद्धतीने निवडणुकीला सामोरे गेलो. त्यामध्ये साहेब कर्जत असेल, खालापूर ग्रामीण असेल, या सर्व परिसरामध्ये नंबर 1 ची मतं मी अपक्ष असून सर्वांना माहिती आहे, मी बोलणार नाही साहेब, तुम्ही मला मदत केली, पण सर्वांना माहिती आहे आज सुधाकर घारे हा तटकरे साहेबांचा एक सच्चा सैनिक आहे आणि त्यासाठी मला कर्जत आणि खालापूरमधल्या सर्व कार्यकर्त्यांनी डोक्यावर उचलून घेतलं. साहेब, मला 90,000हून जास्त मतं माझ्या सहकाऱ्यांच्या आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मिळाली. साहेब, 1000-2000 मतं जर मिळाली असती तर साहेब आज मी आमदार म्हणून या व्यासपीठावर असतो. या कर्जत आणि खोपोलीमध्ये विरोधी पक्षाला नितीन दादा उमेदवार सुद्धा मिळाला नसता, अशी परिस्थिती आपण केली असती. आज साहेब कर्जत नगर परिषदेची निवडणूक होते, खोपोली नगर परिषदेची निवडणूक होते, माथेरानची निवडणूक होते. निवडणूक होत असताना आमचे जे विचार होते, उमाताई आपले जे विजन आहे ते विजन आम्ही जेव्हा महायुतीमध्ये आम्हाला समजलं का आता आम्हाला युतीमध्ये त्यांची युतीमध्ये थोड्याच पक्षाची त्यांनी युती केली, मग नितीन दादाने आम्ही दोघं जण बसलो. नितीन दादांनी सुद्धा त्यांच्या पक्षप्रमुखांच्याकडनं असेल, त्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्याकडनं असेल, एक परवानगी घेतली. आमचे दोघांचे विजन, आमचे दोघांचा विचार, दोघांचा विचार जुळले. आम्ही ठरवलं कर्जतमध्ये असेल, माथेरानमध्ये असेल, नेरळमध्ये असेल, सुवर्णाताई आपण खऱ्या अर्थाने परिवर्तन विकास आघाडी करायचं ठरवलं. या तिन्ही नगरपालिका नगर परिषदेमध्ये आपण परिवर्तन विकास आघाडी घडवून आणली. आघाडी घडवून आणल्यानंतर विरोधकांच्या पायाखालची वालू नितीन दादा नक्की सरकलेली आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आज इथे आजी आमदार, माजी आमदार, अजून बाहेरून येलेले आमदार, अजून बाहेरून येलेले मंत्री कर्जतची नगर परिषद निवडून आणण्यासाठी सुवर्णाताई प्रयत्न करतायत. मी सुवर्णाताईने सांगेल, 2016 मध्ये मागची तुमची निवडणूक झाली होती, बरोबर? 19ला ना? 19ला मागची निवडणूक झाली होती. सुवर्णाताईंनी शिवसेनेमधून निवडणूक लढवली होती. सुवर्णाताईंनी निवडणूक लढवल्यानंतर एक अभ्यासू चेहरा, एक चांगलं घराणं, जोशी कुटुंबावर प्रेम करणारी मंडळी कर्जतमध्ये सर्व पेटून उठली होती. सुवर्णाताईला कर्जत शहराने, कर्जत नगरपालिकेने नितीनदादा तुमच्या सर्वांच्या माध्यमातून सुवर्णाताईला तुम्ही नगराध्यक्ष बनवलं. सुवर्णाताईला काम करण्याची त्यांची इच्छाशक्ती मोठी आहे, त्यांनी काम करण्याचे अनेक प्रयत्न केले. मला त्या वाटतं एक संघ शिवसेना होती तेव्हा मला वाटतं महेंद्र थोरवेला हे शिंदे साहेब ओळखत पण नसते, थोरवे बरोबर ना?
नगर विकास मंत्री शिंदे साहेब होते. सुवर्णाताईंनी जाऊन कर्जत शहरासाठी अनेक कामं मंजूर करून आणली. त्यामधला मला भिसेगाव गुंडग्याकडे जाणारा एक भुयारी मार्ग असेल, अनेक रस्ते असतील, अनेक पाणी योजना असतील, या सुवर्णाताईंनी मंजूर करून आणल्या. तर लगेच काही साहेब विघ्न संतोषी लोकांना ते सहन झालं नाही. महेंद्र थोरवेंना समजलं, आज मी आमदार आहे आणि सुवर्णाताई इथे कामं मंजूर करून आणतात, जर एक नगराध्यक्ष आमदारापेक्षा जास्त काम करू शकतो, हे थोरवेंना समजल्यानंतर थोरवेंची पायाखालची वाळू सरकली. थोरवे साहेब शिंदेना भेटायला गेले. नितीन दादा खोटं बोलत नाही ना? थोरवे साहेब शिंदे साहेबांना भेटायला गेले. थोरवे साहेबांनी शिंदे साहेबांना काहीतरी चुकीच्या माध्यमातून काहीतरी सांगितलं, चुकीच्या माध्यमातून काहीतरी चुकीचं सांगून ती कामांच्यावर स्टे आणला. कामांच्यावर स्टे आणून सुवर्णाताईंची काम करण्याची जी शक्ती होती.
प्रेम आहे. त्या आवाजात त्यांनी जे टीका करायची ती केली, पण कर्जत परिवर्तन आघाडी आम्ही कुणावर टीका करण्यासाठी नाही, तर या कर्जतमध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तन करण्यासाठी तुमच्या सर्व कर्जतकरांची साथ आम्हाला त्या ठिकाणी आज पाहिजे. आणि त्या ठिकाणी सुधाकर भाऊ असेल, मी असेल, सर्वच्या सर्व 21 नगरसेवक असतील आणि ज्यांचा 15 वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव आहे आणि ज्या नगरपालिकेमध्ये 15 वर्ष कर्जतच्या विविध भागातून मला निवडून दिलं आणि माझ्याबरोबर 15 वर्ष ज्या माऊलीने काम केलं, त्यांचं काम मी जवळून पाहिलंय. साहेब, तुम्हाला आज सांगतो, ताईंबद्दलची प्रामाणिकता या कर्जतकरांना माहिती आहे. त्यांचा व्यवसाय हा आज नाही आहे, ते आज इथल्या माहेरवाशीन आहेत. आज 70-80 वर्ष त्यांचा पिढीजात तो व्यवसाय आहे. आज प्रामाणिकपणे त्या व्यवसायातून ते त्यांचं पोट भरतात, पण कर्जतकरांची सेवा ते प्रामाणिकपणे आज 15 वर्ष करतायत. आणि नगराध्यक्ष म्हणून कर्जतकर त्यांना नक्कीच संधी देतील याबद्दल माझ्यासारख्याच्या मनात काही एक मात्र शंका नाही. तटकरे साहेब आल्या आल्या त्यांनी विचारलं, काय कर्जतचं वातावरण आहे? साहेब, मी असेल, सुधाकर भाऊ असतील, आमचे 21 नगरसेवक आहेत, नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, हे सगळेच उमेदवार आपापल्या प्रभागामध्ये प्रामाणिकपणे काम करणारी सगळी माणसं आहेत. या कर्जतमध्ये उद्याचं विजन काय असावं? कर्जत हे सर्वात वाढतं शहर आहे, तर पुढच्या 50-60 वर्षाचं कर्जतचं विजन कसं असावं ते सांगण्याची आज आपली सभा आहे. आम्ही काय कर्जतसाठी करणार आहेत या कर्जतमध्ये आज 24 तास पाण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आज कर्जत शहराची पाईपलाईन टाकून 30-35 वर्ष आज ठिकाणी MJPने ती लाईन टाकून झाली. साहेब, आज कितीतरी भागामध्ये पाणी कमी दाबाने त्या ठिकाणी येत आहे, कितीतरी ठिकाणी ते पाणी गढूळ प्रमाणात येत आहे. तर कर्जतमध्ये 24 तास पाणी देण्यासाठी आम्ही परिवर्तन आघाडी वचनबद्ध या ठिकाणी असू, हा प्रामाणिकपणे शब्द या कर्जतकरांना आम्हाला द्यायचा आहे. आज कर्जतमध्ये गुंडगा भिसेगावसारखा भाग असेल, इकडे अकुर्ला दैवलीसारखा भाग असेल, यांना कर्जतशी कनेक्टिंग करण्याची सर्वात आज काळाची गरज आहे. कारण आज आम्हाला कर्जतचा एकच ब्रिज त्या ठिकाणी आहे. जर या ठिकाणी गुंडगा साईडला एक ब्रिज झाला, या भिसेगाव साईडमध्ये एखादा ब्रिज झाला, तिकडे अकुर्ल्या साईडला एखादा ब्रिज झाला, तर एक कनेक्टिव्हिटी या कर्जत शहराला वाढेल आणि कर्जतचा विकास अजून चांगल्या दृष्टीने त्या ठिकाणी होईल. त्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची गरज आहे. आज सरकारी दवाखान्याची हालत ही एकदम म्हणजे तिकडे आज पण कुठल्या सोयीसुविधा अभाव आहे. तर कर्जतमध्ये कर्जत नगरपालिकेच्या माध्यमातून एखादा सुसज्ज हॉस्पिटल जर झालं, त्यामुळे या कर्जतकरांची प्रामाणिकपणे आरोग्याची सुविधा त्या ठिकाणी सुटेल. त्यासाठी आपल्या या सगळ्याच कामासाठी तटकरे साहेब आपले मार्गदर्शन, आपल्या अनुभवाची आम्हाला गरज आहे. त्या माध्यमातूनच आम्ही कामं करू शकतो. यामध्ये आता जैन समाजाने एक आम्हाला निवेदन दिलं, मी तटकरे साहेबांकडे ते दिले. या कर्जतमध्ये करोनाच्या काळाच्या आधी रेल्वेचे थांबे प्रत्येक ठिकाणी एक्सप्रेस त्या ठिकाणी थांबत होते, पण आज करोनानंतर बऱ्याचशे एक्सप्रेस त्या ठिकाणी थांबत नाही. आमच्या इकडच्या माणसाला जर एक्सप्रेसनी जायचं असेल तर कल्याणसारख्या ठिकाणी त्या जायला लागतं. त्यामुळे त्याच्यावरती प्रामुख्याने आपण खासदार म्हणून त्या ठिकाणी साहेब आहात, आपण पत्रक पण त्या ठिकाणी रेल्वेला दिलेलं आहे. सुधाकर भाऊने आपल्याला पत्रक दिलं, त्याचा फॉलोअप तुम्ही घेताय, पण ते लवकरात लवकर जर थांबे त्या ठिकाणी थांबला तर आमच्या कर्जतकरांचा एक मोठा प्रश्न जो रेल्वेचा आहे तो त्या ठिकाणी मार्गी लागणार आहे. या कर्जतमध्ये आज समोर जर आपण बघितलं तर या सगळ्या लाईटीच्या, हे सगळे समोर बघितले सगळ्या लाईटीचे वायर त्या ठिकाणी लोंबकळत आहेत. साहेब, आम्ही कर्जतकरांना शब्द दिला एक पाणीचा, एक शब्द देतो या लाईटीचा. भाऊ आणि मी दोघांनी म्हणून तुम्हाला शब्द देतो की एक वर्षाच्या आत या कर्जतमध्ये सगळ्या विद्युत लाईन अंडरग्राऊंड असतील. कारण आमच्याकडे सर्वात जास्त पाऊस येतो, सर्वात जास्त वारा येतो. पाऊस आला का लाईट गेली, वारा आला का लाईट गेली. जर या अंडरग्राऊंड झाले, अंडरग्राऊंड भूमिगत गटारं झाली तर कर्जत एक वेगळ्या दिशेने, एक चांगल्या ठिकाणी सुसज्जित दिसेल. इथला ट्रॅफिकचा प्रश्न एक मोठा त्या ठिकाणी कर्जतकरांचा आहे. तो प्रश्न सोडवण्यासाठी एक चांगली पार्किंग व्यवस्था आपल्याला कायमस्वरूपी त्या ठिकाणी करायला लागेल. त्यावर काम करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. ते काम आम्ही प्रामुख्याने करू. फार आम्ही फार मोठी तुम्हाला वचनं देणार नाही, पण जे देऊ ते प्रामाणिकपणे करू. गेल्या 15 वर्ष नगरपालिकेत काम करत असल्याचा जो अनुभव आमच्या पाठीशी आहे, जी शिदोरी कामाची आमच्याशी पाठीशी आहेत, माजी नगराध्यक्ष आज परत या प्रभागातून निघणार आहेत आणि त्यांनी एक चांगलं काम या 5 वर्षात या नगरपालिकेमध्ये केलेलं आहे. आणि त्यांना बरोबर घेऊन आत्ताचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, ह्या जोडीने आम्ही या नगरपालिकेमध्ये सगळे जे वचन देऊ ते प्रामाणिकपणे पूर्ण करायचं काम करू. नाही तर मी असेल, सुधाभाऊ असेल, आम्ही दोन्ही परत तुमच्याकडे 5 वर्षांनी येणार नाही, हा शब्द या टॅचवरून देतो. काम करण्यासाठी बोलण्यासारखं भरपूर आहे, पण बरेचसे माणसं या ठिकाणी बोलत आहे आणि तटकरे साहेब स्वतः त्या ठिकाणी आहेत. अजितदादांचं भाषण ऐकण्यासाठी आपण सगळेच त्या ठिकाणी कर्जतकर उत्सुक आहात. फक्त एकाच या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे कर्जतकरांचं मनापासून प्रेम तर आम्हाला गेले 15 दिवस भेटलंय, पण 2 तारखेला आपलं एक मत परिवर्तनाच्या दिशेने असेल. आपलं एक मत आमच्या सगळ्याच नगराध्यक्षाच्या उमेदवार पुष्पाताई दगडे असतील, 21 ते 21 नगरसेवक असेल, सगळ्यांच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं आहे. आणि ते अमूल्य मत, आपला आशीर्वाद पूर्ण कर्जतकरांच्या आमच्या पाठीशी राहो, हीच दापायच्या चरणी, कपालेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.